मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव I T I, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
ते पुढे नको जाऊ बेटा, मागे ते पत्रकार इथं पुढे नको जाऊ, बाकीचे बी काढतो.
सावधान! हिलो मत! सामने देख! राष्ट्रीय ध्वज के लिए सलामी देंगे। सैल्यूट!
स्वातंत्र्य दिनाच्या खऱ्या अर्थाने आज एकशे आठ फुटी ध्वजाचा ध्वजारोहण सोहळा माननीय आमचे बंधू यांच्या हातून पार पडला. त्यांचे वडील स्वातंत्र्य सैनिक होते आणि सावद्याचा इतिहास आहे. सावद्याच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास आहे. सावद्याने स्वातंत्र्याच्या त्या सगळ्या काळामध्ये स्वतःची एक ओळख निर्माण केलेली आहे आणि आज अभिमान वाटतो की एकशे आठ फुटी ध्वजाचं ध्वजारोहण सोहळा सगळ्या सिओनच्या सगळ्या लोकांच्या, सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांच्या, माझ्या माता भगिनींच्या सगळ्यांच्या सोबत झालेला आहे. या महाराष्ट्र सरकारच्या कामगिरीवर सगळे भगिनी खुश असताना आज माझ्या लाडक्या बहिणी या कार्यक्रमासोबत सोबत असल्यामुळे मी त्यांना आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सगळ्या जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.